Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. दोन हजार सत्तेचाळीसमध्ये भारताला विश्ववंदी राष्ट्र करायचे असेल तर संतसाहित्य शिक्षणपद्धतीत येणं गरजेचं आहे, असं विचार शिवथरघळ येथील श्री संत मठ सेवा समितीचे विश्वस्त डॉक्टर विजय लाड यांनी मनोहर सभागृह प्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडी प्राधिकरण येथे शनिवार दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी व्यक्त केलं. प्रकाश उपासनिक लिखित संवेदना प्रकाशन निर्मिती आणि मातृमंदिर विश्वस्त संस्था आयोजित आठवणीच्या वाटेवर या आत्मपरिचित या आत्मचरित्रपर कादंबरीचे प्रकाशन करताना डॉक्टर विजय लाड बोलत होते. मातृ मातृमंदिर विश्वस्त संस्थेचे अध्यक्ष नितीनभाई कारिया, कार्यवाहक डॉक्टर मनोज देवळेकर, उपाध्यक्षा शारदा चोरडिया, उपक्रम संयोजक सुधीर कुलकर्णी, सुभाष देशपांडे, प्रकाशक नितीन हिरवे यांची व्यासपीठावर प्रामुख्याने उपस्थिती होती. डॉक्टर विजय लाड बोलताना पुढे म्हणाले की संतांनी मानवी जीवनातील सूक्ष्म व्यवहाराचा सापेक्षपणे विचार करणे आवश्यक आहे. ज्ञानेश्वरी आणि दासबोधात विज्ञानाचे अनेक दाखले आढळतात. उच्च शिक्षित असलेल्या प्रकाश उपासनिक यांनी आपल्या आत्मचरित्रात संत तुकोबाचे संदर्भ उद्भूत केले आहे. नितीन हिरवे यांनी पूजनीय वाना तथा भाऊ अभयंकर यांची यांनी संत विचार अन्य संस्कार रुजवलेल्या संस्थेत त्यांच्या पक्षात असलेल्या पुस्तक प्रकाशनाचा वेग म्हणजे त्यांचे आशीर्वादच आहेत, अशी आमची नम्र भावना आहे, असं मत व्यक्त केलं. याप्रसंगी लेखक प्रकाश उपासनी यांनी आपल्या मनोगतातून मुल्हेरसारख्या छोट्या खेडेगावातून वाटचाल करीत जिद्दीने रशियन भाषेत प्रद्युत्तर पदव्युत्तर शिक्षण घेतल्यामुळे महाविद्यालय आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातही रशियन भाषेचे अध्ययन करण्याची संधी मिळाली. तसेच विविध अध्यापनामध्ये दुभाषक म्हणून आंतरराष्ट्रीय अभ्यागतांशी सुसंवाद साधता आला. एवढेच नव्हे तर रशियामधील मॉस्को येथे जाण्याची संधीही मिळाली. यासाठी पूर्वजांचा आध्यात्मिक वारसा पाठीशी आहे, अशी भावना देखील व्यक्त केली. चंद्रशेखर जोशी, मीना उपासनी, मनोज मोरे, प्रदीप गांधीलकर यांनी संयोजनात सहकार्य केलं. अभिलेखा शिंदे यांनी सूत्रसंचलन केलं. सुभाष देशपांडे यांनी आभार मानलं. बोलावा विठ्ठल या भक्तिगीताने कार्यक्रमाचा प्रारंभ करण्यात करण्यात आला आणि रत्नाकरा या प्रार्थनेने समारोप करण्यात आला, अशी माहिती आमचे ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधीलीकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.